नमस्कार मंडळी, मी GT Rathod, कृषी सहाय्यक, आंबरवाडी, तालुका जिंतूर. आज मौजे अंगलगाव, तालुका जिंतूर येथे कृषी विभागाचे माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री अनिल गवळी साहेब तसेच उपविभागीय कृषी अधिकारी श्री RB Harne sir आणि आमच्या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी श्री LA Shinde sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन आणि गावातील गावकरी, त्याचबरोबर नवयुवक मंडळी, आम्ही सर्व मिळून गावातील ज्या काही पिशव्या आहेत, सिमेंटच्या बॅगा खाली आहेत, त्या जमा करून आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी किंवा श्रमदान करणाऱ्या गावकऱ्यांनी आपापल्या जवळचे तिकास, फावडे आणि टोपले दुकानदाराने सुतळी आणि दाभण आम्हाला उपलब्ध करून दिली. या आधारे आम्ही कृषी विभागाचे कर्मचारी आणि गावातील गावकरी, त्याचबरोबर जे शेतीशाळेचे वर्ग होतील त्या शेतीशाळेतले सर्व शेतकरी, आम्ही सर्व मिळून आज अंगलगाव शिवारातील प्रल्हाद जायभाये यांच्या शेताजवळ वाहणाऱ्या मोठ्या ओढ्याला हा बंधारा आम्ही बांधत आहोत. हा बंधारा जवळपास 250 बॅगचा असून 50 शेतकऱ्यांनी 4 तास पूर्ण परिश्रम करून हे श्रमदान केलेले आहे. हा बंधारा 50 फूट रुंद, 600 फूट लांब आणि अंदाजे 5 फूट खोलीचा असून या बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा झालेला आहे. या पाणीसाठ्यामुळं या ओढ्यालगतच्या शेतकऱ्यांना गहू, ज्वारी व हरभरा या पिकांना संरक्षित पाणी देण्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. हे संरक्षित पाणी जवळपास आजूबाजूच्या 15 हेक्टर क्षेत्रासाठी पुरेल इतकं आहे. त्याचबरोबर यामुळे लगतच्या विहिरीच्या पाणी पातळीत वाढ होण्यास मदत होणार आहे आणि यामुळेच शेतकऱ्याच्या उत्पादनात नक्कीच वाढ होईल. अशा प्रकारचे आम्ही सर्व गावकरी मिळून आणि या ठिकाणी मंडळ कृषी अधिकारी श्री शेळके साहेब यांच्या उपस्थितीत हा बंधारा पूर्ण करत आहोत.
आणि आमच्या गावच्या नागरिकांनी असा संकल्प केलेला आहे की यानंतर अजून आम्ही 10 बंधारे लोकसहभागातून बांधणार आहोत. तरी सर्वांनी यासारखे प्रत्येक गावामध्ये शक्य होईल तेवढे वनराई बंधारे बांधून जो उन्हाळ्यामध्ये लवकर येणारा दुष्काळाची चाहूल आहे ते आपल्याला काही दिवसासाठी किंवा काही महिन्यासाठी लांबवता येते आणि नंतर येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत का होईना कमीत कमी आपल्या शिवारातील पाणी पातळीत वाढ होऊन आपल्याला पिण्यासाठी, गुरांसाठी पाण्याची सोय होईल. धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी मी कृषी विभागाच्या वतीने सर्व गावकऱ्यांचे व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्व मंडळीचे आभार मानतो.